साहेब, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते रामरावजी पवार यांचे जे चिरंजीव आहेत बाळासाहेब पवार यांनी नुकतीच आपल्याकडे प्रवेश केलेला आहे आणि त्यांनी ज्यावेळेस काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस त्यांच्याकडे काँग्रेस पक्षाने निधी मंजूर करून दिला होता आणि तुमच्याकडे प्रवेश केल्यामुळे तो निधी ते काँग्रेस पक्षाने माघार घेतला असं जनतेचं आणि त्यांच्याकडून सुद्धा बोलल्या जात आहे. यावर आपण काय सांगणार?
तर काही सांगायचा विषय नाही आहे. कोण कोण्या पक्षात काम करावं, कोण कोण्या पक्षात जावं, हा ज्याचा त्याचा विषय आहे. रामरावजी पवार हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची उभी हयात काँग्रेसमध्ये गेलेली आहे, पण त्यांच्या चिरंजीवाने आमच्यासोबत काम केलं पाहिजे म्हणून माझ्या काही सहकार्याने त्यांना विनंती केली आणि त्यामुळं बाळासाहेब हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केले. त्यानंतर मला असं कळलं की महात्मा फुले मागासवर्गीय सोसायटीला आपल्या मतदारसंघाचे खासदार कोळगे साहेबांनी 20 लक्ष रुपये दिले होते आणि इथल्या तालुका काँग्रेसच्या अध्यक्षाच्या सांगण्यावरून ते रद्द झाले. मला ही जेव्हा गोष्ट कळली तेव्हा मी खासदार कोळगे साहेबांना स्वतः फोन केला. मी त्यांना सांगितलं की एखाद्या संस्थेला आपण जर पैसे दिले असतील तर कोणाच्या तरी सांगण्यावरून ते रद्द करणं चुकीचं होईल आणि आपल्याबद्दल सुद्धा मेसेज वाईट जाईल. ते म्हणाले की बाबा मला हे माहिती नव्हतं, कारण देताना मी पवार साहेबांच्या सूचनेवरून दिले, पण तालुका अध्यक्ष आले आणि त्यांनी आग्रह केल्यामुळे मी पत्र रद्द केलं. पण मी नक्की जो शब्द दिलाय तो शब्द पाळेल असं मला खासदार साहेब बोलले. मला वाटतं की तो खासदार साहेबांचा वैयक्तिक विषय आहे, त्यांना कदाचित या भागात आता ते पण नवीन आहे, माहिती होईल, सगळे जुने असतात अशातली बाब नाही. आणि माहिती झाल्यावर ते पण त्या सोसायटीला जो 20 लाख रुपयाचा निधी दिला होता तो परत देतील असं मला स्वतः वाटतं.
साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती येत आहे, 134वी जयंती, आणि त्या अनुषंगाने आपण नगरपालिकेला एक पत्र सुद्धा दिलं होतं सुशोभीकरणासाठी, तर ते आणखीनही काम अद्याप चालू झालेलं नाही.
नाही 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 काम चालू न व्हायचं कारण की 14 एप्रिलला जयंती आहे.
यावर काय?
तसं तर मी काम चालू केलं असतं तर सगळ्याला कळालं असतं जयंतीच्या निमित्ताने की मी काम करायला लागलो, पण त्याच्यात गैरसोय झाली असती. जयंती झाल्यावर काम करता येत नाही किंवा जयंती झाल्यावर काम करू नये असं काहीच नाही. आणि मी काही पत्र याच्यासाठी नाही, मला काही आमचे मित्र येऊन भेटले किंवा थोडीशी स्वच्छता होणं आवश्यक आहे आणि मलाही असं वाटलं की महापुरुषाच्या स्मारकाची अतिशय देखभाल दुरुस्ती ही झाली पाहिजे, त्या दृष्टीने मी पत्र दिलं आहे. जेव्हा जयंतीचा कार्यक्रम संपेल तेव्हा तो का दुरुस्तीचं काम चालू होईल.
साहेब, कंधार उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाचे पदभार असल्यामुळे तेथील म्हणजे तालुक्यातील शेतकऱ्यांचे अनेक प्रलंबित आहेत, गैरसोय होत आहे. या सगळ्या संदर्भामध्ये आपल्याकडे तक्रार करणार.
मागच्या वेळेस मी जेव्हा भूमी अभिलेख कार्यालयाच्या भूमिपूजनाला आलो त्यावेळेस माझ्या पक्षाचे काही नेते, सहकारी, पत्रकार मित्र यांनी पण कल्पना दिली. ती जागा भरण्याच्या संदर्भात मी माननीय महसूल मंत्री महोदयांना पत्र देतोय आणि मुदखेडच्या अधीक्षकाकडे चार्ज देण्यापेक्षा लोह्याच्या दिला पाहिजे म्हणून मी वरिष्ठाकडे विनंती केलेली आहे आणि 1-2 दिवसामध्ये लोह्याच्या अधीक्षकाला त्याचा चार्ज मिळेल, पण कंधारची जागा भरली पाहिजे याच्यासाठी मंत्री स्तरावर मी निश्चित पत्रव्यवहार करेन.
तर कंधारच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये औषधाचा फार तुटवडा मोठ्या प्रमाणात आढळून येत आहे. बरेच गोरगरीब नागरिक जे आहेत ते त्या ठिकाणी येत आहेत. त्यांना काय आपण आदेशित करणार आहेत का औषधांचा?
तुटवड्याच्या संदर्भामध्ये मला जी माहिती आहे की औषधी कुठेही कमी नाही आहे, पण कंधारच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये तुटवडा पडला ही आता आपल्या माध्यमातून बातमी मला कळली. मी लागलीच आपलं बोलणं झाल्याच्या नंतर सिव्हिल सर्जनकडे माहिती घेऊ आणि जेवढा पाहिजे तेवढा औषधीचा साठा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न निश्चितपणाने राहील.